भिवंडी लोकसभा महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांच्या प्रचाराचा शहापुरात झंझावात सुरू असून पेंढरघोळ येथे प्रचार कार्यकर्ता मेळाव्याचे माजी आमदार पांडुरंग बोररे यांच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात मोठ्या संख्येने तालुक्यातील आदिवासी बांधव उपस्थित होते. यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांनी उपस्थित कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याशी संवाद साधला. जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहणार असून तुतारी वाजवणारा माणूस या निशाणीवर मतदान करून भरघोस मतांनी विजयी करण्याचे मतदारांना आवाहन केले आहे. या मेळाव्यासाठी तालुक्यातील महाविकास आघाडीचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या अ, प- प्रचाराच्या निमित्ताने आज शहापूर तालुक्यातील सर्व आदिवासी बांधव, सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, स- जे पण पदाधिकारी आहेत किंवा आमचा आदिवासी बांधव आहे, तो या आजच्या निमित्ताने बाळ्यामामा यांना पाठिंबा देण्यासाठी आलो होता. निमित्त हेच होतं की महागाई असेल, बेरोजगारी असेल, संविधान धोक्यात आहे आणि ते वाचवण्यासाठी बाळ्यामामाला मदत करून निवडून आणण्याची भूमिका आमच्या आदिवासी बांधवांनी घेतली.